कालच आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याने एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलेलं आहे. आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या माध्यमातून चोवीस सात दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असं परिपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मत्स्य खाद्य, फिश मिल मिल ज्याला आपण म्हणतो, आपण उदाहरण कुठल्याही तलावामध्ये बटुकली मासे सोडले, त्यांना लागणारं जे खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राज्यबाहेरील काही कंपन्यांकडून आजच्या घडीला आयात केलं जात होतं. उदाहरण आंध्र प्रदेश असो, उदाहरण बेंगाल असो, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयात केलं जात होतं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये असलेले जे मत्स्य खाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, ज्या महाराष्ट्राच्या पातळीवर काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, त्यांच्यावर अन्यायही व्हायचा. त्यांचा जो उत्पादन होतं ते उत्पादन केल्यानंतर पण त्यांना त्याला चांगल्या पद्धतीने गिराईक किंवा चांगल्या पद्धतीने विकले जात नव्हतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या अशा ज्या कंपन्या होत्या त्यांना कधी कधी उपासमारीची वेळ असो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात जायचे. आमच्या ह्या एका परिपत्रकामुळे आता महाराष्ट्रातल्या असलेले असलेल्या ह्या ज्या मत्स्य खाद्य खाद्य सप्लाय करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, जे उद्योग आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दालनं उघडे होतील, खऱ्या अर्थाने त्यांना ताकद उभी राहील. ज्यांना कोणाला मत्स्य खाद्य घ्यायचं आहे त्यांचं पहिलं प्राधान्य ह्या महाराष्ट्राच्या कंपन्या असतील आणि म्हणून ह्या पद्धतीच्या परिपत्रकामुळे एका बाजूला आमच्या स्थानिक मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचा फायदा होणारच, रोजगाराचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल, कारण का त्यामुळे आता महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात अशा कंपन्या निर्माण होण्याची सुरुवात होईल, त्यांना चालना भेटेल, त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या भेटतील.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्या बाहेरच्या कंपन्याची जी एक मोठी लॉबी होती, त्या लॉबीमुळे स्थानिक लोकांना न्याय भेटायचं नाही महाराष्ट्रातल्या, त्याही गोष्टी आता ह्या निमित्ताने बंद पडतील, त्याला म्हणजे नियंत्रण आणलं जाईल. आणि ह्या एका परिपत्रकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमार बांधवांना फायदाही होईल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये फरकही भेटेल होईल. अशा पद्धतीचं परिपत्रक आमच्या मत्स्य खात्याने जे काढलं होतं त्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत ती माहिती जावी या दृष्टिकोनातून आजचा ही पत्रकार परिषद मी बोलवलेली होती. हे जे परिपत्रक आहे त्याची एक कॉपी आपल्या सगळ्यांना मी द्यायला सांगेन.
या कंपनी बाहेरच्या
या संबंधित असलेले काही प्रश्न असतील तर विचारा.
काय परिपत्रकात काय आहे नेमकं नेमकं
बाहेरच्या कंपन्यांना तुम्ही बंदी घातली का महाराष्ट्रात?
हा, बंदी
नेमकं परि परिपत्रकात
याचा अर्थ हा
घातलेली नाही, पण काय असायचं की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा एक नेक्सस आमच्या महाराष्ट्रामध्ये चालायचं. आता आम्ही प्राधान्यक्रमच ठरवलंय की ह्याच कंपन्याकडून तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यामुळे सरकारची बॅकिंग आता आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांच्या मागे उभी राहिल्या असल्यामुळे माझा विश्वास आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कंपन्यांवर विश्वास वाढेल.
ही
कंपन्यात आमच्याच मंत्रालयाचे काही झारित्र्य शुक्राचार्य त्याला आपण म्हणू, ते अशा काही बाहेरच्या कंपन्यांना मदत करायची त्यांच्या लॉब्या चालवण्यासाठी. या एका परिपत्रकामुळे ती सगळी नाटकं बंद होतील, पारदर्शकता निर्माण होईल आणि महाराष्ट्रातल्या कंपन्यांना प्राधान्य भेटेल.
याची खरेदी प्रक्रिया नेमकी काय असेल? की आता तुम्ही म्हणताय की हे प्राधान्य यालाच असायला पाहिजे, पण हे कसं नेमकं होईल? हे
कसं म्हणजे त्याच्यासाठी परिपत्रक थोडं वाचा, हातात आल्यानंतर सगळं
नाही नाही, काय नेमकं काय आहे परिपत्रकात? म्हणजे नेमकं काय परिपत्रकात आहे की ज्या
नेमकं काय आम्हाला सांगा, हे कसं होईल?
काय वाचायचं नाही म्हणून मी वाचून दाखवतो. वेळ तुमच्याकडे कमी असतो ना,
नाही, आम्हाला दिलेच नाही अजून परिपत्रक
हा देणार ना, त्यासाठी तो बसलो आहे ना मी.
तो आम्हाला.
आल्यानंतर मग तुम्हाला कॉप्या देणार, मग वाचून तुम्ही अजून त्याच्यावर वाचून पण दाखवतो आणि कॉप्याही देतो, चिंता करू नका, एवढी घाई करू नका. राज्यातील सर्व अनुदानित मत्स्य प्रकल्पांना केवळ राज्य केंद्र पुरस्कृत व राज्याच्या शासनाच्या पथदर्शी अनुदानित व नोंदणीकृत खाद्य उत्पादन कारखान्याकडूनच मत्स्य खाद्य खरेदी करणं बंधनकारक राहील. एक, मत्स्य खाद्य I S I S I B S एक जे काही जे काही स्टँडर्ड आहेत Food Safety and Standard Authority of इंडियाचे प्रमाणित असावे, त्याचे प्रतिचिन्ह आदर्श पाण्याचे प्रमाण आणि विविध मत्स्य खाद्याचे पॅकिंगवर उत्पादन तारीख व कालबाह्य तारीख स्पष्ट नमूद असावी. काय असायचं ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्लॅक मार्केटिंग पण असायचं, का कधी भेसळ होणं, चुकीचं प्रोडक्ट वाटणं, आणि म्हणून जे आहे ते आमच्या कधी कधी मच्छीमारांकडे वाटलं जायचं. आता आम्ही काय केलं, त्याच्यामध्ये सुसूत्रता आणलेली आहे, थोडे पारदर्शकता आणलेली आहे आणि ह्या क्वालिटी चेक ज्याला आपण म्हणतो त्याही दृष्टिकोनातून काळजी घ्यावी हेही या परिपत्रकामध्ये त्याचा उल्लेख आहे. मत्स्य खाद्याच्या पुरवठ्याच्या अधिकृत पावती किंवा किंवा कर बिल पुरवठाधारकाने देणं आवश्यक आहे. पुरवठा करताना खाद्य कोरड्या व स्वच्छ वाहतूक साधनातूनच आणावे. हवाबंद व सुरक्षित पार्किंग असावे. पुरवठाधारकाची जीएसटी नोंद असणे आवश्यक आहे. मत्स्य खाद्य खरेदी केलेल्या मत्स्य शेतकऱ्यांची नोंद ठेवणे आवश्यक आहे आणि मत्स्य खाद्य पुरवठा केल्याचे तपशील संबंधित जिल्ह्यात सादर करावे. ह्याच्याने काय होतं, बरेपैकी आपण नेमकं कोणाकडून घेतोय ह्याची थोडी पारदर्शकता त्या निमित्ताने निर्माण होते. आता ह्या कधी कधी ज्या बाहेरच्या कंपन्या जे काय प्रोडक्ट वाटायचे त्यांना नेमकं त्या प्रोडक्टवर त्याची क्वालिटी काय, हे काय, ते पण आमच्या मच्छीमारांना कधी कधी माहिती मिळायची नाही, अशी माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणून त्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या परिपत्रकाच्या निमित्ताने आम्ही दूर केलेल्या आहेत. उत्पादन खाद्याच्या गुणवत्तेबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी तक्रारी आल्यास तात्काळ दखल घ्यावी. शासन व पर्यावरणपूरक मत्स्य खाद्याचं उत्पादनात प्रोत्साहन द्यावं. म्हणजे एकंदरीत या परिपत्रकाच्या निमित्ताने थोडं सुसूत्रता आणलेली आहे. क्वालिटी हे जरा प्राधान्य आम्ही दिलेले आहे आणि ह्या सगळ्यामुळे जे काय ब्लॅक मार्केटिंग तुम्ही त्याला म्हणा किंवा भेसळ करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर बंद होईल आणि स्थानिक लोकांना प्राधान्य मिळेल.
या परिपत्रकाच्या अंतर्गत बाहेरच्या राज्यातून अशा प्रकारचं मत्स्य खाद्य आलं तर कशा प्रकारची कारवाई कारवाई कशा प्रकारची अशी काही
आमचं लक्ष राहील त्या गोष्टीवर. कारवाईपेक्षा अशा हे काढल्यानंतर पण अगर कोणी त्या निमित्ताने अगर बा परिपत्रक आल्या म्हणजे आता अधिकृत झालेलं आहे, त्यानंतर असं कोणीतरी नियमबाह्य गोष्टी करायला सुरुवात केली तर कारवाई करण्याचे आमच्याकडे फाईन मारण्याचे आहेत, विविध केसेस टाकण्याचे प्रक्रिया आहेत, आम्ही त्या गोष्टी करू. थोडं शिस्त ज्याला आपण म्हणतो ना, शिस्त थोडा आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. वर्षानुवर्ष तसं हे नेक्सस तयार झालेलं आहे असं आम्हा लोकांना तरी आढळलं आणि हे तोडण्याचा प्रकार आम्ही ह्या निमित्ताने करतोय.
साहेब, एकूण ह्या मत्स्य खात्याची काय अंदाजित उलाढाल किती होते, याचा काय आकडा आहे?
पूर्ण
म्हणजे एक अंदाजित आकडा किती?
पूर्ण मत्स्य खात्याची
हा, उलाढाल.
खाद्य खाद्य खाद्य.
खाद्याची आता माझ्याकडे ती माहिती नाही, मी देऊ शकतो आता माझ्याकडे.
साधारण महाराष्ट्रात मत्स्यखाद्य निर्माण
एकूण कंपन्या किती आहेत काही माहिती?
बघा, प्रमाण माझ्या आमच्याकडे रजिस्टर एक दहा बारा कंपन्या आहेत. कोल्हापूर, पुणा, ना, नागपूर, विदर्भाच्या काही कंपन्या आहेत. त्या सगळ्या कंपन्यांशी बोलल्यानंतर थोडा आम्हा लोकांना त्यांच्यामध्ये नाराजगी दिसली की बाबा आमच्याकडे असतं, पण आता त्यांनी आमच्या पण खात्यातले काही जे सडके आंबे त्यांच्याबद्दल थोडे उल्लेख केला की बाबा हे ह्या लोकांना मदत करतात, हे ह्या लॉबीला चालवतात. आता त्याला अगं थोडा आम्हाला स्वच्छ करायचं असेल तर थोडा स्वच्छ भारत मोहीम थोडा आमच्या खात्यात चालवण्याची गरज होती, ती आम्ही थोड्या थोडी जरा चावी फिरवली.
मत्स्य विभागामध्ये आपण अ, अनेक वेळेला अनेक नवे प्रयोग करतोय. या परिपत्रकामुळे त्या लॉबीला लगाम बसेल आणि आणि दहा ते बारा कंपन्या होत्या, तर आता या कंपन्या अ, जिल्हानिहाय वाढताना पाहायला मिळतील का?
नक्की नक्की, कारण का एक लक्षात घ्या, जेव्हा आम्ही कुठली लॉबी सक्रिय असं म्हणतो तेव्हा कुठल्याही लॉबीला सक्रिय होत असताना आतमधला सपोर्ट निश्चित पद्धतीने मिळतो. ह्याच्यामुळे जो आतमधले आमचे काही धारीतील शुक्राचार्य अधिकारी आहेत किंवा जे काही सडके आंबे त्यांना म्हणा, त्यांनाही आळा बसेल, कारण का त्यांची नावं आमच्याकडे आहेत. प्लस अशा काही ज्या कंपनी आहेत ज्या एकदम म्हणजे निकृष्ट दर्जाचं खाद्य देतात, पण शेवटी अधिकारी कधी कधी त्या लोकांना म्हणजे त्यांच्या बाजूनी उभं राहतात म्हणून त्यांचा धंदा वाढतो आणि स्थानिक लोकांना त्याचं नुकसान होतं. ह्याच्यामुळे काय होईल, लोकल मार्केटला प्रोत्साहन भेटेल, जे स्थानिक जे उत्पादन करणारे आहेत त्यांना प्रोत्साहन भेटेल का नाही तुम्ही करा, सरकार आता तुमच्या बाजूनी आहे आणि चांगला तुम्ही प्रॉडक्ट दिलात तर तुमचं उत्पादन वाढेल. अशा पद्धतीच्या ह्या परिपत्रकाचा इमिजिएट इफेक्ट तुम्हाला मार्केटमध्ये दिसणार.
अ, आपलं खातं हे सेंट्रलशी अनेक गोष्टी जोडल्या गेलेल्या असतात. अधिकारी वर्ग अनेक वेळेला आपल्या खात्यासंदर्भात सेंट्रलच्या गोष्टी दाखवत असतात कंपन्यांसंदर्भात. तर हे जे काही अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांची नावं तुम्हाला समोर आलेली आहेत, तर या अधिकाऱ्यांवरती येणाऱ्या काळात कारवाई अ, करताना पाहायला मिळेल?
आता बदल्यांमध्ये थोडं त्याची तुम्ही थोडी झलक दाखवलेली आहे. काही लोक वर्षानुवर्षे एकीकडेच बसलेले होते, त्यांना थोडं जरा हलून दुसरीकडे टाकलेले आहेत. काही लोक अशा पद्धतीचा म्हणजे राज्यविरोधी भूमिका ज्याला आपण म्हणतो ते घेताना आपल्या त्याच्यामुळे उत्पादनामध्ये आम्हाला फरक दिसत होता. त्या लोकांना थोडा आम्ही लोकांनी आमच्या आमच्या पद्धतीने शासन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न एवढाच आहे की ह्या मत्स्य खात्यामध्ये पारदर्शकता यावी, लोक आमचं उत्पादन वाढावं, स्थानिक उत्पादकांना खऱ्या अर्थाने वाव मिळावी, ताकद मिळावी, या दृष्टिकोनातून हे आमचे प्रयत्न चालू आहेत.
सर, सीएम देवेंद्र फडणवीस यांनी मेक इन महाराष्ट्राची जी कन्सेप्ट आणलेली होती ती तुम्ही डेव्हलप करताय, मात्र प्राइस मॅच याच्यामध्ये करता येणार आहे का की ते महाग पडू शकतं?
सर काही सर काही राजकीय
बघा, एक चांगला प्रश्न तुम्ही विचार. शेवटी बघा, हे स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना अगर उतरायचं असेल तर त्यांनी स्पर्धात्मक पद्धतीने हे जे काय आंध्र प्रदेशच्या कंपन्या असो, वेस्ट बेंगॉलच्या कंपनी त्यांच्यावर स्पर्धात्मक पद्धतीने उतरवण्याची तयारी असली पाहिजे. मग त्यांची कदाचित क्वालिटी कमी असेल पण त्यांचा प्राइस पण कमी असतो या बाहेरच्या कंपन्यांच्या. मग आपल्या कंपन्यांना अगर त्याच पद्धतीने अगर उतरायचं असेल तर त्यांनी क्वालिटी पण चांगली द्यावी आणि प्राइसवर पण त्यांनी नियंत्रण आणण्याची गरज आहे. म्हणून ह्या दोन्ही विषयावर अगर आमच्या राज्यातले जे मत्स्य उत्पा खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी विचार केला तर आम्ही सरकार म्हणून आता आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे, आता चार पावलं त्यांनी टाकावी.
मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर संजय राऊतांनी आज प्रेसमध्ये असं म्हटलंय की चार लोकांची नावं जाहीर केली आहेत, चार मंत्र्यांची.
एवढे वाईट दिवस आले आमच्या पत्रकार बंधूंचे की सामनातून बातम्या तयार करायला लागतायत, एवढे वाईट दिवस आलेत.
त्यांनी आज प्रेस घेतली सर, त्याच्यावर
अहो, ज्यांना संजय राजाराम राऊत गेल्या कित्येक वर्षापासून बोलतायत की पहिलं आमचं शिंदे साहेबांचं सरकारच्या किती तारखा आल्या, कुठलंही खरं ठरलं नाही. आता त्यांच्या नवीन भविष्यवाण्या येतात, म्हणजे आपल्या लोकांचे काही चॅनल्स, सगळे नाही, काही लोकांनी फार अतिशय चांगल्या पद्धतीने सांग, पण काही चॅनलचे तर एवढ्या कंटेंटचा प्रॉब्लेम झालाय की संजय राजाराम राऊतच्या बातम्या चालवायला लागतायत. अहो, त्यांचे शिवसैनिक त्यांचे सामना उबाठावाले सामना वाचायचं बंद केलेले आहेत, पण आमचे काही चॅनल मोठं करतायत, काही चॅनल हो. एवढे वाईट दिवस पत्रकारांवर येऊ नये एवढेच आमच्या रामेश्वराकडे अपेक्षा आहे.
सर, एरे एरे पैसा हा मराठी सिनेमा आहे, पण त्याला स्क्रीनिंग मिळत नाही आहे. एका हिंदी चित्रपटासाठी मराठी चित्रपटाला स्क्रीनिंग मिळत नाही, त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध हिंदी
शोध उतरवले गेले असं आरोप.
अशी तक्रार अगर आली तर सरकारमध्ये आम्ही लोक बसलेलो आहे, त्याच्या डिस्ट्रीब्युटरशी आम्ही मदत करू ना त्यांना.
असा वाद सुरू आहे.
तुमच्याकडे बातम्या देण्यापेक्षा सरकारमध्ये बसलेल्या आमच्या लोकांची अगर संपर्क केला ना, आम्ही मदत करायला तयार आहे. आम्ही बोलतो डिस्ट्रीब्युटरना, चला यांना कोणा स्क्रीन द्या.
काल जेएनयू मध्ये मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली आहे. जेएनयू
अहो, ते डाव्या विचाराच्या सरणीचे ते सगळे लो मुलं, त्यांना दुसरं बिनकामाचे लोक आहेत, त्यांना काम काय दुसरं, काम काय दुसरं? छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमाला आणि अशा पद्धतीने त्यांना कामच ते आहे, पगारात त्यांना त्याच्यासाठी भेटतो.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज एकंदरीत जेवढा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे त्यामध्ये इंदिरा गांधींना आता त्यांनी मागे टाकलेलं आहे आणि नेहरूंपर्यंत ते पोहोचलेले आहे.
पोहोचण्याची तयारी करतायत.
वेगवेगळी चर्चा सुरू झालेली आहे. कशा प्रकारे बघता या कार्यकाळाकडे?
बघा, आदरणीय पंतप्रधानांनी असंख्य आता वर्ल्ड रेकॉर्ड तोडत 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 ते पुढे चाललेले आहेत, म्हणजे जागतिक विक्रम ज्याला आपण म्हणतो. आणि म्हणून आपल्या पूर्ण युगातला सर्वात यशस्वी पंतप्रधान यांची नोंद म्हणून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं नाव आता नोंदवलं जाणार आहे. म्हणून अजून खूप रेकॉर्ड तोडायचे आहेत, टप्प्याटप्प्याने सगळे तुटले जातील.
आणि हिंदी मराठी वाद सुरू असताना युपीमधल्या अलीगड मुस्लिम विद्यापीठामध्ये जवळपास दोनशेहून अधिक विद्यार्थी ही मराठी भाषा शिकत आहेत आणि महाराष्ट्रात येऊन त्यांना करिअर करायचं आहे.
चांगली गोष्ट आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे थोडं जरा ह्याच्या इकडून प्रेरणा थोडा आमच्या नल बाजार भेंडी बाजारवाल्यांनी घ्यावं, थोडं तिथूनही घ्यावं, किंवा अजून जास्त प्रेरणा घ्यायची तर आमच्या कोकणातल्या मुसलमान बांधवांकडून घ्यावं. शुद्ध मराठी बोलतात, कुठेही आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जावा शुद्ध मराठी बोलतात, पण ती अजूनपर्यंत इथपर्यंत भेंडी बाजारपर्यंत तो विषय पोचलेला नाही वाटतं, नल बाजार विजारवर पोचलेला नाही वाटतं.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेतली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडे यांना परत मंत्रिपद द्यायचं, त्यामुळे कोर्टाच्या म्हणजे कोर्टाकडून त्यांना क्लीन चिट मिळाली असं त्यांनी दावा केला.
असं मला मी पत्रकार परिषद बघितली नाही, सकाळपासून मी माझ्या मंत्रालयाच्या कामामध्ये होतो.
और सर हिंदी में बताइए किस तरीके से।
काल एक दिल्लीमध्ये बैठक झाली, मोहन भागवत यांनी एक बैठक घेतली, त्यावरून सुद्धा टीका संजय राऊत यांनी तुमच्यावरती केलेली पाहायला मिळते.
मुस्लिम धर्मगुरूंसोबत मोहन भागवत यांची बैठक झालेली आहे आणि त्यावरून राऊत तुमच्यावर टीका करतात.
कसं आहे, आता संजय राजाराम राऊतची एवढी बौद्धिक पात्रता नाही संघाला समजून घेण्याची. आम्ही उशिरांना उशीर का होईना आम्हाला जो काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समजला त्याच्यामुळे संघासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे आणि जे जे ह्या राष्ट्राला आपलं राष्ट्र समजत असतील ते सगळ्याच लोकांना स्वीकारण्याची भूमिका नेहमी संघाची राहिलेली आहे. म्हणून काही मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी अगर सरसंघचालकांना भेटत असतील तर ते संघाच्याच विचाराची अनुसरण आहे. शेवटी ह्या राष्ट्राला आपलं राष्ट्र जे समजत असतील ते सगळेच आमचे आहेत ना. जे मुसलमान बांधव या भारत माता की जय बोलत असतील ते आमचेच आहेत ना. सर तन से जुदावाले आपले नाही आहेत, फरक आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून या बैठकीचा फायदा अगर उद्या लव जिहाद कमी करण्यासाठी होत असेल, लँड जिहाद कमी करण्यासाठी होत असेल आणि या सर तन से जुदावाल्यांकडच्या तोंडातून भारत माता की जय चे नारे ऐकायला भेटत असतील तर या बैठकीचं कौतुकच करायला हवं. म्हणून एवढ्या वर्षानुवर्ष हे संजय राजाराम राऊत आमच्या संघाच्या सहवासात राहून पण कदाचित त्याची अकलेची कॅपॅसिटी वाढलेली नसेल, पण त्याच्याकडून हीच अपेक्षा आहे.
काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या
ते भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे.
यादी मोठी आहे रे बाबा, किती लोकांच्या बातम्या तुम्ही चालवणार.
कार्यक्रम आहे का?
तुमचा चॅनल थकेल पण आमच्याकडे प्रवेश बंद होणार नाही.
सर, महायुतीतील
आमचे प्रदेशाध्यक्ष रोज तिथे बसून नुसतं चाबीत फिरवत आहे.
सर, महायुतीतील
रोज प्रवेश होतात आमच्या इकडे. चव्हाण साहेबांच्या पायगुणच एवढा आहे काय पूर्ण मोठी लाट आतमध्ये आलेली आहे.
महायुतीतील नेते असो किंवा मंत्री असो, त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अनेक असे मंत्री आहेत, कोकाटेंचे लेटेस्ट प्रकरण आहे, त्यांच्या राजीनाम्याची विरोधकाकडून मागणी होते. तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे?
असं आहे की शेवटी तो मुख्यमंत्री साहेबांच्या चौकटीत असलेला विषय आहे. ज्यांना ज्यांना जे जी समज द्यायची गरज आहे त्या त्या पातळीवरचे त्यांचे नेते मंडळी देतातच आहे. आता जो म्हणजे जो अजितदादांचा पक्षाचा विषय त्या संबंधित अजितदादा हँडल करतायत, जो शिंदे साहेबांचा विषय तो शिंदे साहेब हँडल करतायत. आणि म्हणून मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असल्यामुळे ते आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका ह्या दोन्ही मित्र पक्षांना त्यांनी कळवलेलं आहे.
नाही, पण महायुती म्हणून इमेजला तडा जात नाही असं वाटत नाही.
म्हणून तर बघा ना, असे परिपत्रक काढतोय ना, आमचे इमेज नीटनेटकं ठेवावं म्हणून एवढे चांगले परिपत्रक आम्ही चांगले निर्णय घेतोय. तुम्ही त्या निर्णयांना किती चालवता आणि हे बाकीचे सामन्याच्या स्टोरी किती कमी चालवता त्याच्यावर आहे.
नाही नाही.